दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुबईमध्ये झबील पार्क इथे छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आझाद मैदान, मुंबई इथे सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी एकत्रित आले होते. यावेळी छत्रपती मराठा साम्राज्यच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आझाद मैदान इथे मराठा बांधवांना ऑनलाईन कॉल करून तेथील परिस्थितीची विचारपूस केली आणि सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही सुद्धा दिली. यावेळी छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेचे अभिजित देशमुख, विक्रम भोसले, संदीप कड, योगेश मैत, अमोल दुबे पाटील, मुकुंदराज पाटील, राहुल गायकवाड, प्रकाश पवार, अक्षय कोरडे, सचिन कदम तसेच सुशांत कदम इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
जय. आज आपण सर्वजण इथं जमलोय. अं, आपला जो मराठा समाज इथं मुंबईमध्ये आरक्षणाचा लढा लढतोय आणि त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आज आपण छत्रपती मराठा साम्राज्य म्हणजे आपल्या सीएमएसच्या ग्रुपच्या माध्यमातून आज इथं युएई दुबईमध्ये जमलोय. आणि आम्ही एवढंच सांगायचंय, कुठेही असलो देशाच्या कोनाकोपऱ्यामध्ये तरी आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढ्यामध्ये सामील आहोत. आणि इकडून आम्ही सर्वजण जो काही आम्हाला पॉसिबल होईल तो पाठिंबा देण्याचा नक्की प्रयत्न करू. जय जिजाऊ, एक मराठा, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.